घारगाव पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील अवैध व्यवसायांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार संतोष खैरे, गणेश लोंढे, भीमराज खरसे, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, आकाश काळे, भगवान धुळे, अर्जुन बडे यांचे पथक तयार करून संगमनेर तालुका हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्यासाठी पथक रवाना केले असता दिनांक 2 रोजी घारगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये पथकास गुप्त बातमीदारामार्फत ट्रक यामध्ये केंद्र सरकारने प्रतिबंधित केलेले मांगूर मासे भरून हा ट्रक पुण्याच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ घारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हेमंत थोरात, पोलीस अंमलदार सुभाष बोडखे, प्रमोद गाडेकर यांना बोलावत नांदूर खंदरमाळ शिवारामध्ये सापळा रचून सदर ट्रक हा ताब्यात घेतलाय. दरम्यान या कारवाईवेळी ट्रकच्या केबिनमध्ये 4,50,000 किमतीचे 4500 किलो प्रतिबंधित मांगूर मासे असल्याचे आढळून आले. सदर कारवाईमध्ये 4,50,000 रुपये किमतीचे मासे तर 10 लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यानंतर प्रतिबंधित मासे कायदेशीर प्रक्रिया करून नाश करण्यात आले आहेत. आरोपींची नावे सुकुमार दुलाल घोष, तारक दिलीप सरकार तसेच सद्दाम रजरुल सरदार, अजरुल आयजुल मंडल हे सर्व पश्चिम बंगाल येथील रहिवासी आहेत. अशी आरोपींची नावे असून सदरचे प्रतिबंधित मासे हे मोंटू मंडला, राहणार मोगरा बागजुला, बाटुडिया, जिल्हा बाशीरहट, पश्चिम बंगाल यांनी भरून दिलेले असून ते गणेश गायकवाड, राहणार पुणे यांच्याकडे घेऊन जात असल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली आहे.